Good morning everyone. दिवसाची सुरुवात झाली आहे आणि तीही गरमागरम चहाने. चहा आणि टोस्ट, त्याशिवाय तर आपली दिवसाची सुरुवात होतच नाही. चहा तर हवाच. एक्सरसाइज केला थोडाफार, योगा असतो माझा रेग्युलरली. आणि त्यानंतर मग थोडा ब्रेकफास्ट. ब्रेकफास्टमध्ये फ्रूट्सच मोस्टली आणि ब्रेड किंवा अंडं असं आम्ही खातो. आणि त्यानंतर आपली कामाला सुरुवात करायची, स्वयंपाकाच्या कामाला. नेहमीप्रमाणेच रोजचा स्वयंपाक सुरू झाला. त्यामध्ये एखादी भाजी, सलाड किंवा कोशिंबीर, पोळ्या, वरण, भात असा नेहमीचाच आपला स्वयंपाक असतो. तो मी करायला सुरुवात केली. आणि एकीकडे माझं बाकीचं पण आवराआवर चालूच होती. इथे अमेरिकेमध्ये तुम्हाला सगळी कामं तुमची तुम्हालाच करावी लागतात. भारतातल्यासारखी हेल्प इथे नसते. म्हणजे डिशवॉशर लावणं, म्हणजे भांडी लावणं डिशवॉशरमध्ये, वॉशिंग मशीन लावणं, कपडे इस्त्री करणं, घड्या करणं, हे सगळी कामं तुमची तुम्हालाच करावी लागतात. आणि हा आहे आमचा रोबो. हा सगळं घर क्लीन करतो. ॲक्च्युली हॉलमध्ये आणि दोन्ही बेडरूममध्ये, पॅसेजमध्ये सगळीकडे कार्पेट आहे, तर तो इतकी स्वच्छ करतो सगळी कार्पेटं. आणि किचनमध्ये मात्र वुडन फ्लोरिंग आहे आणि तिथेही तो सगळं फरशी मस्त क्लीन करून टाकतो. आणि इतकं छान क्लिनिंग होतं ना, ते ओपन केल्यावर कळतं की आतमध्ये किती धूळ साचली आहे. त्यामुळे हा आमचा अगदी लाडका झालेला आहे रोबो.
आणि आज संध्याकाळी केला आहे हा भेळेचा प्रोग्राम, भेळ आणि पाणीपुरी. तर मध्यंतरी आम्ही गेलो होतो एक पटेल ब्रदर्स म्हणून इथे मोठं दुकान आहे, तर तिथे आम्हाला मिळाली ही कैलास भेळ. तर त्याच्यामध्ये भेळ मिक्स भेळ आहे आणि शिवाय हे असं गोड चटणी आणि तिखट चटणीचे असे पॅकेट्स आहेत. तर म्हटलं हे जरा ट्राय करूयात. आणि हे पाणीपुरी किट, तर याच्यामध्ये 30 पुऱ्या आहेत, शिवाय स्वीट अँड सोर चटणी आहे आणि पाणीपुरीची पेस्ट आहे आणि क्रिस्पी बुंदी आहे. तर हेही आम्ही म्हटलं ट्राय करू. हे स्वादचं आहे, म्हणजे पटेल ब्रदर्सचंच प्रोडक्ट आहे स्वाद म्हणून, तर त्यांनीच हे किट काढलेलं आहे. तर आता आम्ही आज हे ट्राय करणार आहे आणि कसं होतं ते बघूयात आता आपण. आपले फरसाणसुद्धा ॲड करू शकतो याच्यात, अजून आपल्याकडे भरपूर फरसाण आहे. हे बघा असं फरसाण आणि मुरमुरे. सगळी चटणी घालू का थोडीच घालू काय कळत नाही मला.
घाल ना सगळीच. आधी थोडी टाकून बघ, मग आपण जसं लागेल तसं मग वरनं घेतील.
सगळी हो ना, हां, ज्याला पाहिजे तसं ते घेऊ शकतो, कारण काय खूप आंबट असेल हे.
हम्म.
एवढीच घालते मी सध्या, पण पहिल्यांदाच आणतोय ना हे, त्यामुळे एवढा अंदाज नाही आहे की कसं असणार आहे.
हम्म. मी एकदा आणलं होतं, पण खूप आधी, 2-3 वर्षाआधी.
हो का? अच्छा, आवडलं होतं का तुला?
हो, छान छान होती. पण ती गणेश भेळची होती. ही कैलासची पहिल्यांदा आणतोय.
अच्छा, कैलास हे तुमच्यासाठीच आहे रे, आता आम्ही गेल्यानंतर तुम्हाला बरं पडेल असं कधीतरी.
हम्म. ही तिखट चटणी असते त्यांची.
तिखट चटणी आहे ही, जसं लागेल तसं ॲड करू.
हम्म.
कांदा टाकते सगळ्या ह्याच्यात आणि कोथिंबीर वरून टाकते.
मस्त वास तरी मस्त येतोय चटणीचा.
वास छान आलाय. अशी झाली आता आपली ही चटपटीत भेळ रेडी. असं हे कैलास भेळचं रेडीमेड पॅकेट आहे आणि खूपच छान टेस्ट आहे, सर्वांनी ट्राय करायला हरकत नाही, हो ना?
अशा मस्त पुऱ्या आहेत त्याच्यात.
वाव, कसलं तुझं पॅकिंग सॉलिड आहे.
हे बघ,
भारीच.
हो ना, आणि हे बघ ना, ह्याला प्रत्येकाला असं हे आहे.
पॅकिंग मस्त दिसतंय, त्यामुळे पुऱ्या तुटल्या नाहीयेत.
हम्म.
हे असं पॅकिंग असल्यामुळे पुऱ्या जशाच्या तशा राहिल्यात, एकही पुरी तुटलेली नाही.
तुटल्या नाही आता.
खूपच भारी.
अंड्याला जसं असतं ना पॅकिंग तसं आहे.
ते असं चॉकलेटला असतं ना ते फेरारो रोशर किंवा.
मी तर अंड्याला म्हणते.
<laughs>
बुंदी टाकली आतमध्ये. मी ना हे मूग जरा शिजवून ठेवले होते सकाळी, थोडेसे मूगही टाकते. आणि सगळ्यात पहिली पुरी सारंग तुलाच देणार आहे मी, कारण तू जास्त सांगशील की टेस्ट कशी झाली आहे. बघ, आणि पाणी जास्त घालू दे का?
हम्म.
चांगली आहे का पाणी जास्त लागेल?
मस्त आहे. नाही, परफेक्ट आहे.
ठीक आहे. भेळ आणि पाणीपुरी खाल्ल्यानंतर आईस्क्रीम तर हवंच. तर हे आहे कुकीज अँड क्रीम ice cream. तर हे आता आम्ही खाऊन घेतो. माझं दिवसभराचं रुटीन कसं असतं हे मी तुमच्याबरोबर शेअर केलं. साधारण थोड्याफार फरकाने गृहिणीचं असंच रुटीन असतं की सकाळी उठून घरातली कामं, थोडंसं वाचन, मग TV बघणं, थोडीशी दुपारची विश्रांती, मग संध्याकाळी वॉकला जाणं आणि मग त्यानंतर फॅमिलीबरोबर त्या छान टाईम स्पेंड करणं. तर अशीच थोडीफार फरकाने असंच असतं सगळ्यांचं रुटीन. तर आम्हाला इथे येऊन साधारण 1.5 एक महिना झाला आहे आणि मुलांसाठी छान छान पदार्थ बनवणं आणि त्यांना खाऊ पिऊ घालणं खूप आनंद मिळतो त्याच्यातून. आणि आता थोडे आमचे जायचे दिवस जवळ यायला लागले, तसं थोडं दुःख पण वाटायला लागलं आहे की मुलांना सोडून जायचं आहे. मुलं मोठी आहेत, त्यांचं ते सगळं मॅनेज करतात, पण तरीसुद्धा एक आई म्हणून आपल्याला काळजी वाटतेच मुलांची की एवढं आपल्यासारखं छान सागरं संगीत काही स्वयंपाक करत नाहीत ते, थोडंसं काहीतरी वन डिश करून खातात. तर असं ते आहे, पण आहे ते आहे, आता काय जावं तर लागणारच आहे परत. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते आणि तुम्हाला जर आवडलं असेल माझं रुटीन बघायला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye, good night.